प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजी आणि मी पश्चिम विदर्भ amravati शिक्षक मतदारसंघाची बैठक या ठिकाणी झाली. शिक्षक मतदारसंघाची नोंदणी सुरू झाली आहे. नोंदणी संदर्भातही बैठक झाली आणि शेतकरी जे आता अडचणीत आले आहे, अतिवृष्टीमुळं जे नुकसान झालं आहे त्या नुकसानग्रस्त भागामध्ये आमचा कार्यकर्ता जाऊन शेतकऱ्याला कशी मदत करता येईल, शेतमजूरला कशी मदत करता येईल याबद्दलही चर्चा आम्ही केली. आणि कुठलाही पंचनाम्यामध्ये कुठलाही शेतकरी राहू नये, पंचनाम्यामध्ये शेतकऱ्याचं नाव सुटू नये याकरता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापले तलाठी, तिथले ग्रामसेवक, तिथली यंत्रणा यांना सहयोग करा, सपोर्ट करा, सहकार्य करा अशाही सूचना बैठकीत आम्ही दिल्या. आणि या विभागामध्ये खास करून यवतमाळ, महागाव या विभागामध्ये जी पूरहानी झाली आहे त्या पूरहानीमध्येही आणि amravati मध्ये सोयाबीनला जो रोगराई आली आहे, येलो मोजॅक वगैरे मोठ्या प्रमाणावर आला आहे. मी आता तिवस्यामध्ये होतो, तिवस्यामध्ये मी तहसीलदारचा रिपोर्ट घेतला, बारा हजार हेक्टरच्या वर येलो मोजॅक त्या ठिकाणी सोयाबीनवर आहे. हाही एक विषय घेऊन आज बैठक बोलवली आणि या बैठकीमध्ये आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याच्या शेतामध्ये कोणतेही पंचनामे शिल्लक राहणार नाही याकरता पुढाकार घेण्याचं ठरवलं.
ई केवायसी होत नाही आहे, सर्व डाऊन आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना ई केवायसी मोठा प्रॉब्लेम जातो.
मोठ्या प्रमाणावर पंचनामे अपलोड होणं सुरू आहे, त्यामुळे केवायसी होण्याचा थोडा प्रश्न निर्माण झाला आहे. पण I T विभागाशी आम्ही बोललो आहे, कालही मी I T विभागाशी बोललो, परवा मी दिवसभर मंत्रालयामध्ये होतो. तर I T विभाग याच्यामध्ये एक्सपिडाईट करत आहे आणि कृषी मंत्रालय एक्सपिडाईट करत आहे, आमचंही महसूल मंत्रालय त्या ठिकाणी सपोर्ट करत आहे. थोडा मोठ्या प्रमाणावर पाऊस आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एंट्री आहे येत असल्यामुळे थोडा डाउनलोड आहे,
जोपर्यंत ई केवायसी होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना मदत पोहोचणार नाही असं बोलले जाते.
त्याला काही अर्थ नाही,
तर ऑफलाईन ई केवायसीची पण मागणी होते शेतकऱ्यांकडून.
बोलणाऱ्याला काही अर्थ नाही. केवायसी असं नाही की बाबा पंचनाम्यात नाव आहे आणि एखाद्या वेळेस केवायसी नसेल त्याला मदत होणार नाही. ते केवायसी तर करून घेऊ, नसेल तर मग त्याचा काही वेगळा निर्णय करू.
सर,
पण या राज्यातला कुठलाही शेतकरी बिना मदतीशिवाय राहणार नाही.
धाराशिव जिल्हा संकटात असताना तिथल्या आर डी सी शोभा जाधव आणि जिल्हाधिकारी कीर्ती पुजार नाचगाण्यात ग्रस्त असताना दिसते. आपण काय कारवाई करणार आहात?
चौकशी करू त्यांची, त्यांचा पूर्ण रिपोर्ट मागितला आहे डिव्हिजनल कमिशनरकडनं आणि डिव्हिजनल कमिशनरचा रिपोर्ट आल्यावर त्यावर योग्य कारवाई करू.
साहेब, आपण amravati जबाबदार पालकमंत्री आहे.
एकीकडे एकीकडे सर
दोन विषय आहे. दळणवळणाचा विषय, रेल्वे पूलच्या संदर्भात केव्हा निर्णय होईल आणि सुपर हॉस्पिटल सुपर हॉस्पिटल बंद आहे.
हॅलो, बाईट बाईट
आज आज इतक्या भयानक त्यांची स्थिती आहे की त्यांना आरोग्याच्या सुविधा भेटत नाही आहे नागरिकांना.
तेच तेच घेतो.
पुढच्या आठवड्यामध्ये केंद्रीय मंत्र्यासोबत माननीय मुख्यमंत्री, मी, अनिल बोंडेजी आमची बैठक आहे amravati च्या पुलाबद्दल. सेंट्रलचा आणि स्टेटचा पैसा मिळवा लागणार आहे, कारण दोघांचंही पन्नास पन्नास टक्के कॉन्ट्रीब्युशन आहे, आम्ही ते करतोय. राहिला प्रश्न हॉस्पिटलचा, मागच्या आठवड्यात बैठक झाली आरोग्यमंत्र्याशी, त्यांना मी आरोग्यमंत्र्यांना स्वतः दौरा करणार आहे आणि त्यांच्या ज्या ज्या अडचणी आहे, काही पगाराची मागणी होती, पगारासाठी लोक आंदोलनाला गेले, सर्व बैठक मी मंत्रालयात घेतली आहे. त्या ठिकाणी सर्व अधिकारी होते. निश्चितपणे त्याच्यातलाही तोडगा मी काढणार आहे.
तर त्या उड्डाण पुलासंदर्भात आपण एक महिन्यापूर्वी बैठक घेतो म्हटलं होतं.
सर एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात
तिथून सध्या नवरात्र सुरू आहे, लोक जीवावर बेतून त्या भिंतीवरून जात आहेत, कारण भिंत टाकली आहे. अशा वेळी किमान पादचाऱ्यासाठी तिथं वापरू द्यायला काय अडचण आहे?
आज पुन्हा मी या विषयावर चर्चा करणार आहे सहा वाजता. मी कलेक्टरकडे पुन्हा बोलवणार आहे त्यांना, सर्व अधिकाऱ्यांना पीडब्ल्यूडीच्या, आणि काय त्यातला काही कोणाचा ॲक्सिडेंट नव्हता, कोणाचा अपघात नव्हता, काय मार्ग काढता येईल त्याच्यानंतर मी तुमच्याशी बोलणार आहे.
मागच्या वेळी आपण बोललो त्याला खालून फेकू द्यायचे किंवा काय.
बोललो, दोनदा बैठक झाली, त्यांनी त्यांचा रिपोर्ट मागितला की बाबा याच्यामध्ये पायी सोडता येईल का, किमान लाईट मो लाईट मोटरसायकल तरी सोडता येईल का, म्हणजे फोर व्हीलर नाही पण मोटरसायकल तरी किमान आवागमन चालू होता येईल का, याचा रिपोर्ट मागितला आहे.
हा.
तो रिपोर्ट अजून आला नाही आहे. मला वाटतं एक दोन दिवसात तो रिपोर्ट आला, तो जर पॉझिटिव्ह आला तर मग त्याचा विचार करू, पण परमनंट उपाययोजना करण्याचा योजना सुरू आहे.
की कर्जमाफीसाठी मराठवाडा पिंजून काढणार, कर्जमाफीची घोषणा करेल आणि मोदींनी देखील मराठवाड्यात यावं.
तर उद्धव ठाकरेंना सध्या विरोधी पक्षाची जबाबदारी आहे, त्यांना थोडं फिरू द्या maharashtra, आमचं सरकार आमचं काम करेल. विरोधी पक्षाचं असल्यामुळे त्यांना फिरावं लागणार आहे, त्यांना जावं लागणार, त्यांना महाराष्ट्राची परिस्थिती बघावं लागणार. बरं झालं, म्हणजे हे चांगलं झालं की अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना मंत्रालयात फक्त दोन दिवस आले आणि दोन दिवस विधानसभेत आले. अडीच वर्ष कधीच दौरा केला नाही. किमान आता विरोधी पक्षात असल्यामुळं मराठवाड्याचा दौरा करताय, मी त्यांना शुभेच्छा देतो, दौरा करा, त्या ठिकाणी मागण्या करा. आमची जबाबदारी आहे शेतकऱ्यांचे जे काही उद्धव ठाकरे साहेब जे काही मागणी करतील सरकार म्हणून आम ऐकणं हे आमची जबाबदारी आहे आणि सरकार योग्य पद्धतीने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा निर्णय करेल. उद्धवजींनी दिलेल्या सूचनाचंही त्या ठिकाणी आम्ही काही त्यांना नाकारणार नाही. त्यांच्या सूचना विरोधी पक्ष म्हणून स्वीकारणे ही सरकारची जबाबदारी आहे. शेवटी विरोधी पक्षाला तेवढंच महत्त्वाचं स्थान देशा राज्यामध्ये आहे आणि त्यामुळं आमचे मुख्यमंत्री devendrfadniwsजी आणि यांच्याकडे उद्धवजींनी जे काही मीडियाच्या बाईटपेक्षा त्यांचं पत्र वगैरे जे काही त्यांच्या मागण्या असतील त्या दिल्या, एखादी बैठकही होऊ शकेल. पण ते जर त्या डायसवर गेलं नाही तर मग नुसतं मीडियात बोललो, मीडियात बोललो, मीडियात मागणी केली, पॉलिटिकल मागणी केली, मीडियात बातमी केली, पण लिहिलं काहीच नाही, पत्रच लिहिलं नाही. तर माझी विनंती आपल्या माध्यमातून की उद्धवजीच्या दौऱ्यात त्यांना जे जे आढळतं ते ते त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांकडे पाठवावं. आमच्या दौऱ्यात तर आम्हाला दिसलंच आहे, पण उद्धवजी आता गेले, त्यांना काही एखादी जास्त गोष्ट मिळू शकते, तर त्यांनी सरकारकडे पाठवावी, आम्ही दखल घेऊ.
राज्य सरकारकडून केंद्रीय गृहमंत्री
Sir sir sir
दिल्लीला गेलेले आहे, अमित
यांना
sir amravati त गेल्या पन्नास दिवसात तीन कॉन्ट्रॅक्ट किलिंगच्या घटना घडल्या, तीन, आणि तिन्ही घटनांमध्ये अल्पवयीन आरोपी असतात.
शहांसोबत भेट होणार आहे, काही मदत मिळेल का राज्याला? हो,
तर अल्पवयीन आरोपी संदर्भात गंभीर गुन्ह्यात त्यांना सहभागी करावं या संदर्भात शासन स्तरावर काही केल्या जाईल का? पोलिसांचे प्रयत्न
अजून तसा तर काय अजून तसा कायदा नाही आहे, तसा कायदा नाही आहे की अल्पवयीन मुलांना त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी गंभीर त्याचा शिक्षा वगैरे होतं.
हा.
पण आता तुम्ही हे जे म्हणताय याबद्दल नक्कीच मी या विषयाची चर्चा माननीय मुख्यमंत्र्यांशी करेन.
सर पंजाब हिमाचल प्रमाणे केंद्राने.
मुख्यमंत्री दिल्लीला गेलेले, अमित शहांसोबत भेट होणार आहे, तर काही राज्यासाठी मदतीचं काही आहे का?
राष्ट्रीय आपत्ती निवारण फंडातून त्यांना भरीव मदत दिली जाईल असं की बोललं जातं.
कारण.
माननीय मुख्यमंत्री जर दिल्लीला गेले आहे तर आपल्याला समजलं असेल दिल्लीला कशाकरता गेले. माननीय प्रधानमंत्री महोदयांना किंवा अमित भाईंना किंवा आमच्या कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान या सर्वांना कशाकरता भेटतं मान व्यक्ती, तर आपल्या राज्याला भरीव मदत झाली पाहिजे. केंद्र सरकारची राज्य सरकारची दोन्ही मदत घेऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसं मिळेल याचा मुख्यमंत्रीजी प्रयत्न करतात आहे.